Ganpati विसर्जन दिनी झालेल्या भांडणातून अरमान शेखचा खून. नाशिक गणेश विसर्जनाच्या वेळी झालेल्या हाणामारीचा राग मनात ठेवून नाशिक रोड भागातील सुंदरनगर येथील युवकावर 7 हल्लेखोरांनी कोयत्याने वार करून हत्या केली. या प्रकरणी हल्लेखोरांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. देवळाली गावातील सुंदरनगर येथील अरमान शेख वय वर्ष 18 हा रात्री मित्रांसह सुंदरनगर रोकडोबावाडी मार्गे जयभवानी रोडकडे जात होता. शेख हा अण्णा गणपती रोडकडून रोकडोबावाडी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आला असता तेथे असलेल्या गतिरोधकाजवळ लपून बसलेले हल्लेखोर आकाश तपासे, टक्या झिंग्या, रवी राठोड, आकाश दिनकर आणि 2 अनोळखी युवकांनी शेख याच्यावर धारदार कोयत्याने हल्ला चढविला. पाठीवर, डोक्यावर वर्मीवार लागल्याने शेख कोसळला. त्यानंतर हल्लेखोर पळून गेले. आजूबाजूच्या नागरिकांनी शेख याला बिटको रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मृत घोषित केले. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक निरीक्षक सचिन चौधरी आदींसह इतर अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी व बिटको रुग्णालयात धाव घेतली. गुन्हे शोध पथकाने केलेल्या कारवाईत झिंग्या, रवी राठोड आणि आकाश दिनकर या संशयितांसह अन्य आरोपींना ताब्यात घेतले आहे. नाशिक शहरात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी बंदोबस्त वाढविला असतानाही गुन्हे घडतच आहेत. पूर्ववैमनस्यातून घडलेल्या हत्येने नाशिक पुन्हा एकदा हादरले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India Star 1 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India Star 1 News, Nashik.